स्वावलंबी बनण्यासाठी महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून उद्योग व्यवसायाचा विस्तार करून आर्थिक सक्षम बनावं, त्यातून आपल्या गावची ओळख निर्माण करून नावलौकिक मिळवावा असं प्रतिपादन तालुका कृषी अधिकारी एकनाथ गुरव यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील कुडुत्री इथं राष्ट्रीय पोषण अभियानात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील कुडुत्री इथं महाराष्ट्र शासन कृषी विभाग अंतर्गत राष्ट्रीय अन्न सुरक्षा पोषण अभियानाअंतर्गत शेती प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी तालुका कृषी अधिकारी एकनाथ गुरव यांनी मार्गदर्शन केलं. निसर्गाच्या सानिध्यात शेती कार्यक्रम झाले पाहिजेत. सध्या धावपळीच्या जगात राहणीमान जीवनशैली बदलली असून निरोगी जीवनासाठी पोषक अन्नधान्याचा वापर आहारात केला पाहिजे. त्यामध्ये नाचणी या पिकाचा प्रामुख्यानं समावेश करावा. नाचणी पिकापासून बनणारे सर्व पदार्थ आपण आवर्जून खाल्ले पाहिजेत. त्यासाठी आपल्या शेती क्षेत्रातील थोडं क्षेत्र नाचणी या पिकासाठी शिल्लक ठेवलं पाहिजे. यावेळी राजाराम डवर उपस्थित होते. विलास कलिकते, मंडल कृषी अधिकारी अनिल भोपळे, राजेंद्र रानमाळे यांनीही मनोगत व्यक्त केली. दरम्यान Kolhapur आतील रानभाजी महोत्सवात दुसरा क्रमांक मिळवल्याबद्दल संघटित महिला स्वयंसहाय्यता समूह तसंच मातोश्री कृषी महिला बचत गट, रुक्मिणी महिला बचत गट, कृषी मित्र किरण चौगले, विठ्ठल चौगले यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला कृषी अधिकारी रणजित गोंधळी, आत्माचे सुनील कांबळे, सहाय्यक कृषी अधिकारी राहुल पाटील, मनोज गवळी, सविता बकरे, युवराज पोवार, महिला बचत गट आणि ग्रामस्थ उपस्थित होते.